हां.
हो, म्हणजे आता जे माझ्या वेबसाईटवरती कसं होतं की ती पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला रजिस्ट्रेशन वगैरे काही लागत नाही.
हो, हो, हो. अच्छा.
जर कोणी मला एक्सप्लिसिटली मेल करून कळवलं की आम्ही तुमची वेबसाईट बघतोय आणि शिकतोय तर मला कळतं.
हं, हं. हो.
पण आता साधारण 450 एक लोकांनी मला ईमेल करून कळवलंय की तुमची वेबसाईटवरनं आम्ही मराठी शिकतोय किंवा गुजराती शिकतोय.
ग्रेट. मस्त. हां. हां, हां.
आज बोललो, आज बोलणे, उद्या बोलणे, परवा बोलणे, आत्ता बोलणे, मी बोलत आहे, असं ते खूप सोपं आहे.
हं, हं, हं. <chuckles> सगळं एकच आहे.
त्यामुळे शब्द लक्षात ठेवायला लागतात फक्त, क्रियापदाची रूपही भानगड नाही.
हां, हां. अच्छा.
तर ते पहिल्यांदा रोमन वापरून ते उच्चार समजून घेऊ शकतील.
बरोबर आहे.
आणि माझ्या वेबसाईटच्या सुरुवातीला मी एक्सप्लेन केलं की स्मॉल एम मी कशासाठी वापरलाय, कॅपिटल एम कशासाठी वापरलाय, स्मॉल एन कशासाठी, म्हणजे न साठी आहे का ण साठी आहे का अनुस्वारासाठी आहे, जेणेकरून ते त्या टेक्निकने शिकू शकतील.
हां. अच्छा. हां. बरोबर.
आणि
नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत वर्तमानमध्ये मी संध्या लिमये तुमचं स्वागत करते. आजच्या या विशेष भागामध्ये आपण भेटणार आहोत कौशिक लेले यांना. कौशिक गेली 12 वर्षाहून अधिक काळ मराठी भाषेसाठी पॅशनेटली काम करत आहेत आणि विशेष म्हणजे ते मराठी भाषेसाठी काम करत आहेत, पण ते IT professional आहेत. गेली 12 वर्ष ते सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतायत, पण त्याचबरोबर मराठी भाषेच्या विकासासाठी ते खूप मोठा हातभार लावतायत. तो म्हणजे अन्य देशातील, अन्य राज्यातील लोकांना मराठी शिकवण्यासाठी ते महत्त्वाचं काम करतायत. त्यासाठी त्यांची एक वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटच्या द्वारे काही मॉड्यूल तयार करून ते मराठी भाषा शिकवण्याचं काम करत आहेत. आणि विशेष म्हणजे मराठीच असं नाही तर ते तमिळ भाषाही स्वतः शिकलेले आहेत, गुजराती भाषाही ते शिकवतात. तर असे बहुभाषिक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. कौशिक, तुमचं खूप स्वागत.
धन्यवाद.
तर तुमच्या भाषिक प्रवासाची सुरुवात कशी झाली? म्हणजे तुम्हाला कसं वाटलं की आपली भाषा जी आहे ती आपण सगळ्यांना शिकवावी आणि त्यासाठी तुम्ही म्हणजे अगदी सुरुवात केली आणि एक असं नव्हे तर गेली 12 वर्ष सतत काम करताय, तर त्याविषयी सांगा.
बरोबर. मी स्वतः शाळेत असताना स्वअभ्यासातनं गुजराती आणि तमिळ भाषा शिकलो होतो.
अच्छा.
मी वाचायचो, मासिकं वाचायचो म्हणा किंवा त्यातले सिरियल बघायचो.
हां.
आणि जेव्हा मी जॉबला लागलो तेव्हा माझ्या तिकडचे जे सहकारी होते, तमिळ भाषिक म्हणा गुजराती भाषिक होते, त्यांच्याशी मी त्यांच्या भाषेत बोलायचो, जेणेकरून माझा सतत सराव राहील त्या भाषेशी.
हां, हां. हो. अच्छा. हां, हां.
आणि ते ऐकल्यावरती माझे जे अमराठी सहकारी होते, जे दुसऱ्या राज्यातनं पुण्यात आलेले जॉबसाठी, मग त्यांना असं वाटलं की तू जसा शिकलायस दुसऱ्या भाषा, तशा आम्हाला पण मराठी शिकव, म्हणजे आम्हाला पण इथल्या लोकांशी बोलताना थोडा त्याचा फायदा होईल.
हो. हो. हां, हां. हां.
आणि त्यामुळे मग तेव्हा मी विचार केला, ठीक आहे, जर त्यांना शिकवायची असेल तर त्यासाठी काय करता येईल.
हं, हं.
तर मी आधी मला असं वाटलं की ऑनलाईन काहीतरी वेबसाईट चांगल्या उपलब्ध असतील किंवा पुस्तकं उपलब्ध असतील, म्हणून मी ते शोधून बघितलं की वेबसाईट काय आहेत म्हणा किंवा YouTube channel काय आहेत किंवा छापील पुस्तकं काय आहेत.
हं, हं. हं, हं.
पण ती बघितल्यावर मला असं वाटलं की ती तेवढी पुरेशी नाही आहेत की त्यात सगळे तयार वाक्य लोकांना दिलेली आहेत आणि त्यातनं शिकता येणार नाही.
हो, हो.
कदाचित ती काही वाक्य पाठ करतील ते, पण त्यांना नीट बोलता येणार नाही.
बरोबर.
मी ज्या पद्धतीने हा वाक्य तयार करता येणार नाही.
वाक्य तयार करता येणार नाही. हां. हां.
काही छोट्या फ्रेजेस असतील त्या पाठ करतील ते, जसं जसं ते बोलू शकतील ते.
हां. हां.
मग मी ज्या पद्धतीने तमिळ किंवा गुजराती शिकलो तसं ते व्याकरणाचा आधार घेऊन वाक्यरचना शिकवत शिकवत जर त्यांना शिकवलं तर ते स्वावलंबी होऊन वाक्यरचना करू शकतील, बोलू शकतील.
हं. हं. बरोबर.
आणि म्हणून तेव्हा मी ती तशी सुरुवात केली त्यांना शिकवण्यासाठी म्हणून काही नोट्स काढायच्या, त्यांना कसं शिकवता येईल, सोपं करून सांगता येईल तसा विचार केला आणि मग तिथे ती त्याची सुरुवात झाली म्हणता येईल.
अच्छा, अच्छा. ओके. आणि मग तुमचा पहिला विद्यार्थी कोण होता? त्याचा काही वेगळा किस्सा आहे असं? म्हणजे तुम्ही वेबसाईट तयार करून मग याच्यामध्ये उतरलात ना शिकवण्यासाठी की कसं?
नाही, सुरुवातीला मी त्या माझ्या कलिग्सना शिकवायला सुरुवात केली होती.
हो, हो, हो.
मग आम्ही आठवड्यातनं दोनदा तासभर तासभर असं भेटायचो, बोलायचो, त्यांना छोटी छोटी वाक्य शिकवायचो आणि मग त्या नोट्स काढायला सुरुवात केली होती.
हां, हां, हां. हो, हो. हो, हो. हं, हं.
आणि मग त्या नोट्स काढल्यावरती मग असं वाटलं की फक्त त्यांनाच का, जगभरातले लोक जर कोणालाही मराठी भाषा शिकायची असेल तर त्यांना अशा पद्धतीने इंटरनेटचा वापर करून शिकता येईल.
हो, हो.
जसं आता मी IT professional आहे, तर मी इतक्या सगळ्या टेक्नॉलॉजीज YouTubeवरनं शिकतो म्हणा किंवा वेबसाईटवरनं शिकतो, कोणी कोणी ब्लॉग्स डेव्हलप केलेले असते ते बघून शिकतो मी.
हां, हां. हो, हो. हो. हां. हो. हां.
तर मला असं वाटलं की त्या पद्धतीने मी पण काही नॉलेज कम्युनिटीमध्ये कॉन्ट्रीब्युट करू शकेन की जरी माझं फील्ड टेक्नॉलॉजीचं असलं तर त्याच्यामध्ये मी समजा एक्सपर्ट नसेल आता या क्षणी, पण ही जी गोष्ट आहे की जी आता आपण म्हणतो की गॅप आहे इथे की लोकांना शिकायची गरज आहे पण तसं ऑनलाईन काही नाही आहे, then I can fill up that gap.
हो, हो. हां, हां. हां. हो. हं. हं, हं.
आणि म्हणून मी ते शिकायला सुरुवात केली.
अच्छा.
आणि मला लक्षात आहे की पहिला एखाद दुसरा मला वाटतं भारतीय विद्यार्थी म्हणजे माणूस होता ज्यांना मी मला ईमेल करून कळवलं की आम्ही शिकतोय.
हां. अच्छा.
पण मला वाटतं दुसराच मेल असा होता की जो डायरेक्ट अमेरिकेतनं आला होता.
अरे मस्त.
क्रिस यंग नावाचा एक विद्यार्थी होता की ज्याने मला मेल पाठवला होता की तो मी किती दिवस शोधत होतो असं मराठी शिकण्यासाठी आणि तुमची वेबसाईट बघून मला ती खूप उपयुक्त वाटली, तुम्ही कारण तेव्हा सुरुवातीला लिमिटेड लेसन्स होते, तुम्ही हे पुढे डेव्हलप करत राहा, अजून लेसन्स त्यात नक्की टाकत जा.
हां, हां. हां, हां. ओके. हं, हं. हं, हं.
म्हणजे ते मोटिवेशन मिळालं मला की लगेच लवकर फीडबॅक मिळाला आणि परदेशातनं मिळाला तोही.
<chuckles> खरंच आहे. बरोबर. आणि त्याला काही यायचं होतं इकडे की कसं काय? कशा ह्याने त्याने हे केलं, तुम्हाला अप्रोच केलं?
त्याची बायको मराठी होती, म्हणजे तो इथे काही वर्ष इथे आला होता मला वाटतं शिकण्यासाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी, आणि तेव्हा त्याची बायको मराठी होती आणि म्हणून त्याला ते आता शिकायचं होतं.
हां, हां, हां. अच्छा. बरोबर. म्हणजे त्याला मोटिव्हेशन मिळालं आणि तुम्हाला पहिला परदेशी विद्यार्थी मिळाला.
मोटिवेशन विद्यार्थी मिळाला. बरोबर
अशा दोन्ही गोष्टी झाल्या. तर आता हे शिकवत असताना तुम्हाला आपल्या अन्य राज्यातली पण लोकं तुमच्या संपर्कात येतात.
बरोबर.
तर त्यांनी देखील मराठी शिकण्याची इच्छा व्यक्त केली असेल ना? तर हां.
हो, म्हणजे आता जे माझ्या वेबसाईटवरती कसं होतं की ती पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला रजिस्ट्रेशन वगैरे काही लागत नाही.
<clears throat> हो, हो, हो. अच्छा.
जर कोणी मला एक्सप्लिसिटली मेल करून कळवलं की आम्ही तुमची वेबसाईट बघतोय आणि शिकतोय तर मला कळतं.
हं, हं. हो.
पण आता साधारण 450 एक लोकांनी मला ईमेल करून कळवलंय की तुमची वेबसाईटवरनं आम्ही मराठी शिकतोय किंवा गुजराती शिकतोय.
ग्रेट. मस्त. हां. हां, हां.
तर त्यातले बहुतेक आपले भारतीय लोकच आहेत, एक 25-30 जण असतील जे परदेशी आहेत, <clears throat> बाकी साधारण 400 लोक आहेत जे भारतीय आहेत, जे पुण्या मुंबई जॉबसाठी आलेत म्हणा, शिक्षणासाठी आलेत म्हणा, किंवा काही जणांना मराठीबद्दल आकर्षण असतं, इथल्या संस्कृतीबद्दल आकर्षण असतं, असे वेगवेगळी कारणं आहेत लोकांची.
अच्छा. हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. बरोबर. आणि साधारण तुम्ही जे मॉड्यूल डेव्हलप केलं आहात, तर ते एखाद्या अमराठी व्यक्तीला शिकायचं असेल, तर साधारण असं काय म्हणाल, की तुम्ही एवढ्या-एवढ्या दिवसात येऊन शिकू शकतात लोकं. अर्थात प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर वेगळी आहे किंवा असं काही, तरी काय सांगाल तुम्ही असं?
बरोबर. जर भारतीय विद्यार्थी असेल ज्याला हिंदी येत आहे तर त्याच्यासाठी मराठी शिकणं तुलनेनं खूप सोपं आहे, कारण साधारण भाषांमध्ये खूप साम्य आहे.
हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की 6-7 महिन्यात तो एक बेसिक मराठी व्यवस्थित बोलू शकेल आणि त्यानंतर त्याने जास्तीत जास्त वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, जेणेकरून त्याची शब्दसंपत्ती आणखी वाढेल.
बरोबर.
परदेशी लोकांना कदाचित थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण काही वेळा असं होतं की त्यांच्यासाठी ती भाषा पूर्णपणेच वेगळी असते, त्यामुळे आपण पूर्णपणे वेगळा विचार करून शिकतो.
हां, हां. होय. <chuckles> हां, हां.
हिंदी किंवा गुजराती माणसाला मराठी शिकताना असं होतं की हा म्हणजे मला समजतंय समजतंय आणि त्या साधारण तसंच बोलतो, त्यामुळे कदाचित चुका होऊ शकतात.
हं, हं.
पण नवीन भाषा शिकताना असं होतं की ठीक आहे, पूर्णपणे वेगळीच भाषा आहे, तर मग जास्त लवकर ग्रास्पिंग होऊ शकतं.
बरोबर. हां, हां.
असे दोन्ही फायदे आहेत, म्हणजे साम्य असण्याचं आणि नसण्याचं दोन्हीच आहे.
<chuckles> अच्छा. पण याच्यामध्ये असं आहे की तुम्ही भाषा शिकवताना नुसती भाषा जात नाही आपली, तर त्याच्याबरोबर आपलं कल्चर पण एक्सचेंज होतं.
बरोबर.
म्हणजे आपल्या भाषेतले काही शब्द आहेत की त्याला काहीतरी कल्चरल रेफरन्स आहेत किंवा काही वेगळं आहे. तर असे काही तुम्हाला परदेशी विद्यार्थी अप्रोच होतात का, की बाबा ही संकल्पना आपल्याच भाषेतली आहे म्हणून तो शब्द डेव्हलप झालाय, तर असा काही किस्सा आहे एखादा तुमच्याकडे?
म्हणजे जेव्हा आता आम्ही सराव करतो परदेशी विद्यार्थ्यांबरोबर, तेव्हा आम्ही असं काही काही उदाहरणं घेतो की समजा आपण हा एखादा प्रसंग घेतला आणि त्यात आपण काय बोलू, समजा दोन व्यक्ती असेल त्या काय बोलू.
हां. हां. हो. हां.
तर समजा आता घरातला किस्सा घेतला की तू मित्राच्या घरी गेलास आणि तू मित्राच्या आई वडिलांबरोबर बोलतोय, तर साहजिकच इंग्लिशमध्ये आपण बऱ्याच वेळा thank you thank you म्हणतो की तुम्ही घरी गेलात, कोणी तुम्हाला पाणी दिलं thank you, त्यांनी कोणी खायला दिलं thank you for the snacks.
हं. हो, हो. हो, हो. हां.
पण मराठीत बोलताना आम्हाला त्यांना सांगायला लागतं की इतक्या वेळा आपण thank you म्हणत नाही, की तुम्ही मित्राच्या घरी गेलात आणि काकूने तुम्हाला छान पोहे करून दिले, काकू thank you, म्हटलं काकू धपाटा घालते तुम्हाला, thank you thank you काय.
हो, ते. हां, हां, हां. हां, हां. <chuckles> बरोबर आहे.
हा कल्चरल फरक आहे.
हां.
ते जर उलट आपण इंग्लिश शिकत असू आपण thank you नाही म्हटलं तर त्या माणसांसाठी ते रूढ वाटेल की अरे आपल्याला thank you म्हणत नाही.
<clears throat> बरोबर आहे. हां, हां.
किंवा आपण बाहेर पडताना मी येतो म्हणतो, जरी क्रिया जाण्याची असली तरी मी येतो म्हणतो.
हं. हं, हं. हं, हं.
तर त्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना शिकवायला लागतात, सांगताना त्यांनाही मजा येते.
हं, हं. हं.
कारण बहुतेक जण आहेत की ज्यांचं नवरा किंवा बायको आता मराठी आहे, त्यामुळे त्यांना इकडची भाषा पण शिकायची आहे, इकडच्या पद्धती पण शिकायच्या आहेत आणि इकडच्या कुटुंबाची विचार करण्याची पद्धत कशी आहे हे पण शिकायचे.
हो. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टीची त्यांनाही खूप मजा येते.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही भाषेबरोबर कल्चरल एक्सचेंज पण मोठं करत आहात.
हो, ते आपोआप होतच राहतं छान.
<chuckles> पण हे फ्री ऑफ कॉस्ट ठेवावं असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे खूप मोठं म्हणजे वेबसाईट पण तुमची मी पाहिली, अतिशय सुंदर वेबसाईट आहे. तर मॉड्यूल्स लोकं स्वतः घेऊन शिकता आहेत, म्हणजे ते तेवढंच इंटरॅक्टिव्ह असणार आहे की लोकांना स्वतःहून शिकता येणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि तरी देखील एवढं टेक्निकली तुम्ही साऊंड आहात, त्यामुळे तुम्ही स्वतःच डेव्हलप केलंय सगळं, पण तरी फ्री ठेवावं असं का वाटलं?
म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मला असं वाटलं की या उपक्रमाच्या द्वारे मी माझ्या भाषेची सेवा करतोय आणि तो भाषेची सेवा करण्याचा आनंद खूप मोठा आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जसं मी आधी म्हटलं की मी IT क्षेत्रात आहे, मी इतक्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज ऑनलाईन शिकतो, तर त्या कोणी ना कोणीतरी YouTubeवरती व्हिडिओ बनवलेले असतात, कोणीतरी ब्लॉग्स बनवलेले असतात, कोणीतरी ट्युटोरियल्स बनवलेले असतात, which is everything is free of cost.
हं, हं. हो. हं. हं, हं. हं. हो.
म्हणजे मी जर बाकीच्या लोकांनी जे ज्ञान तयार केलेलं आहे फ्री ऑफ कॉस्ट त्याचा वापर करतोय, तर मला असं वाटलं मी पण थोडंसं त्यात कॉन्ट्रीब्युट करता येईल.
हां. हो.
मला जे शक्य आहे, म्हणजे माझी एक्सपर्टीज समजा या क्षेत्रात आहे तर या क्षेत्रातलं कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे.
हां, हां. बरोबर.
असे ते दोन्ही विचार होते, म्हणजे एकतर कॉन्ट्रीब्युशन टू नॉलेज कम्युनिटी आणि भाषेची सेवा होते आपोआपच.
हं, हं, हं. हं. बरोबर.
आणि हा काही माझा पूर्ण वेळ जॉब असा नाही की मी माझा जॉब सांभाळून मी हे करणार आहे.
हो हो हो.
त्यामुळे जर आपण एखाद्याकडनं काही शुल्क घेणार असू तर ते कमर्शियल कमिटमेंट पण होते.
बरोबर.
त्यामुळे सध्या असं वाटलं की ठीक आहे, लोकांना शिकू दे आणि एन्जॉय करू दे आणि ते त्या शिकवण्याचा आनंद मला मिळू दे, ती मोठी पावती आहे माझ्यासाठी.
हा. <laughs> बरं. पण विशेष म्हणजे तुम्ही लॉग इन देखील ठेवलं नाही आहात. म्हणजे एखादा माणूस म्हणेल की चला किती लोक शिकले वगैरे हे बघूया, तसं पण तुम्ही हे ठेवलं नाही आहात, तर त्याचं काय असं?
हा, बरोबर. हा, म्हणजे मला असं वाटलं की परत लॉग इन, रजिस्ट्रेशन आणि let it not deter people की नाही मला आता ईमेल टाकायला लागतोय किंवा माझे कुठले डिटेल्स टाकायला लागतोय.
हा हा हा. हा. काहीच बॅरियर नाहीये.
हा, तुम्हाला या एवढं, हा, नो बॅरियर, या तुम्ही शिका, एन्जॉय करा.
नो बॅरियर <chuckles> असं. हा.
जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की मला ईमेल करून विचारा.
हा. हा हा.
फेसबुक ग्रुप आहे, त्याच्यावरती विचारा.
बरं. मग आता तुम्ही मराठी तर मातृभाषा आहे, हिंदी येते, संस्कृत तुम्ही शिकलेलंच आहात, तमिळ, गुजराती आणि त्याच्या जोडीला आता चायनीज पण तुमच्याकडे जॉईन होतीये, तर ते काय सांगाल?
हो,
चायनीज पण तुम्ही शिकताय आणि शिकला आहात आणि शिकवता देखील आहात आता.
हा, सध्या शिकणं चालू आहे, बरोबर.
हो.
म्हणजे तमिळ आणि गुजराती मी म्हटलं तसं शाळेत असताना मी शिकलो होतो.
हो.
त्यानंतर हे मराठी गुजरातीचे उपक्रम, त्याच्यामध्ये बराच बिझी होतो मी.
हा. <clears throat> हो.
मग नंतर असं वाटलं आता अजून नवीन कुठली तरी भाषा शिकूया.
हा.
मग तेव्हा मी जर्मन शिकायचा विचार केला होता. त्याच्यासाठी पुस्तकं पण घेतली होती.
हम्म.
अविनाश बिनीवाल्यांची छान पुस्तकं आहेत मराठीतून जर्मन शिकवणारी, आणि ते वाचून शिकायला सुरुवात केली होती.
अच्छा. ओके. हा हा. अच्छा.
पण ते शिकता शिकता मला असं वाटलं की ती जर्मन भाषा बऱ्यापैकी इंग्लिश सारखी, संस्कृत सारखी आहे, त्याच्यामध्ये पाठांतर पण भरपूर आहे.
हम्म हम्म.
मग असं वाटलं की म्हणजे जे एफर्ट्स मी टाकणार आहेत त्याच्यासाठी मी काही असं काय म्हणतो कमर्शियल किंवा प्रोफेशनली त्याचा विचार नाही करत, एक मजा म्हणूनच मी शिकणार आहे.
हम्म हम्म.
तर जर एफर्ट्स टाकायचे असतील तर अजून काय वेगळं करता येईल की खूपच वेगळी भाषा.
हम्म. हम्म हम्म.
तर तेव्हा माझा मराठी शिकणारा एक विद्यार्थी आहे मॅथ्यू चँग म्हणून, तो चायनीज अमेरिकन आहे.
हम्म हम्म. ओ हा.
तर मी 4 वर्षापूर्वी USला गेलो होतो, तर तेव्हा असंच तो पण तिकडे भेटला.
हम्म.
म्हणजे आधी इतके वर्ष आम्ही ऑनलाईनच एकमेकांना भेटत होतो, म्हणजे फेसबुकवरनं चॅटिंग करत होतो, तो माझी वेबसाईट बघून शिकत होता.
हा. अच्छा. हा.
मग USला गेल्यावरती तो मला पहिल्यांदा आम्ही प्रत्यक्ष भेटलो आणि तेव्हा असं काहीतरी बोलताना विषय निघाला.
हम्म.
मग त्याने मला एकदा चायनीज पेपर दाखवला आणि त्यात चिनी लिपी कशी आहे वगैरे हे असं त्याने त्या भाषेवरती आमचं बोलणं चालू होतं.
हम्म हम्म. हो हो हो.
मग मला असं वाटलं हा आपण इतके वर्ष ऐकलंय की चिनी भाषा वेगळी असते, चिनी लिपी ही चित्रलिपी आहे, म्हटलं हा काय प्रकार काय, चित्रलिपी म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीसाठी चित्र आहे का?
चित्रलिपी आहे. हा. हा. हा.
मग ठीक आहे म्हटलं त्याचा अभ्यास करून बघूया, सुरुवात तर करून बघूया.
बरोबर.
आणि मग त्याची सुरुवात मी 4 वर्षापूर्वी केली आणि मग ते शिकताना मजा यायला लागली की हा भाषा खरंच खूप वेगळी आहे, म्हणजे त्याचं लिपी तर वेगळी आहे, त्याचं व्याकरण खूप वेगळं आहे, उच्चार खूप वेगळे आहे.
हा. हो. हम्म हम्म.
त्यामुळे ते शिकायला सुरुवात केली. त्याची HSK level 2 मी 3 वर्षापूर्वी दिली, ती पण कंप्लीट झाली.
वा. हा. हा.
आणि मग असं वाटलं की चिनी भाषा म्हणजे एकतर चिनी लोकसंख्या भरपूर आहे, त्यामुळे बोलणारे लोक भरपूर आहेत आणि चीन महासत्ता असल्यामुळे जगभरातले लोक शिकतायत, त्यामुळे ऑनलाईन मटेरियल भरपूर आहे चिनी भाषा शिकण्यासाठी, पण ते बहुतेक सगळं ऑब्व्हियसली इंग्लिशमधनं आहे.
हो. हो. खरंच. हा. हो.
मग म्हटलं की मराठीतनं, हा, की असं वाटलं की जर आपण म्हणतो की मराठी ज्ञानभाषा झाली पाहिजे, याचा अर्थ जे जे ज्ञान आहे ते मराठीत असलं पाहिजे, जेणेकरून मराठी माणसाला मराठी भाषेतनंच सगळ्या गोष्टीचं ज्ञान मिळेल.
तुम्ही मराठीतून चायनीज शिकवताय. ग्रेट. <chuckles> हो हो हो. बरोबर. खूप मोठी गोष्ट आहे ही.
हा, म्हटलं आता इथे गॅप काय आहे की मराठीतनं चिनी भाषा शिकवणार असं काही नाहीये.
<chuckles> हा. हा हा.
मग परत तेच वाटलं की ठीक आहे, मी आता शिकतोय, शिकता शिकता मी शिकवायला सुरुवात करतो, जेणेकरून मलाही कळेल की मला काय, मला ते मला सराव होईल की मला ती संकल्पना नीट समजली आहे का नाही.
ग्रेट. हा. अच्छा. तुमचा सराव होतोय. <chuckles>
आणि म्हणून मग तशी सुरुवात केली की आधी असं सुरू केलं की गंमत चिनी भाषेची मराठीतून, की मला ती शिकताना ज्या गमती जमती समजत होत्या की असं वाटलं हे लोकांना सांगूया, म्हणजे चिनी भाषा अवघड आहे, वेगळी आहे, सगळं माहिती आहे, पण काय गंमत काय आहे त्याच्यामधली, काय वेगळेपण आहे, असं ते पहिले 4-5 व्हिडिओ केले.
हां, हां. हो, हो. अच्छा. हां. हो, हो, हो.
मग असं वाटलं की आता मराठीतनं शिकवायलाही सुरुवात करूया, छोटी छोटी वाक्यरचना, कारण आपल्या भाषेपेक्षा म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने चिनी भाषा बरीच सोपी आहे.
हां. हं, हं.
म्हणजे आपण मराठी शिकवताना कळतं की आपण खरंच किती कठीण भाषा बोलतो
सोपी आहे अर्थात. काहीतरी एखादी त्यातली गंमत सांगाल ना आता तुम्ही? हां, हां, हां.
चिनी भाषेची. म्हणजे सगळ्यात मोठी गंमत म्हणजे तिथे काळानुसार क्रियापदाची रूपं वगैरे बदलत नाहीत.
अच्छा.
म्हणजे आता आपण मराठीमध्ये साधं बोलणे शब्द हे क्रियापद घेतलं तर आपण काय म्हणतो, मी बोलतो.
हां. हो.
मुलगी असेल तर म्हणते मी बोलते.
हां.
जर भविष्यकाळ असेल तर मी बोलीन, आपण बोलू, तुम्ही बोलाल.
हो. हं.
भूतकाळ असेल तर मी बोललो, बोलले, बोललात, बोलतील, ही सगळी लोपं झाली.
हं. हं. हं.
म्हणजे बोललो, बोलते, बोलीन, बोलशील वगैरे वगैरे.
हो.
तर चिनी भाषेमध्ये तसं नाहीये. चिनी भाषेमध्ये ते क्रियापद आहे ते बदलत नाही.
अच्छा.
शुओ म्हणजे बोलणे, तर ते शुओ तसंच राहतं.
अच्छा. मग ते समजून घ्यायचं का कोणत्या रेफरन्सनी बोलतोय समोरच्याने?
हा, ते कसं होतं की आज बोल म्हणजे आज बोलणे, उद्या बोल म्हणजे उद्या मी बोलीन, तर बोललीनची गरज नाही, उद्या बोल, काल बोल म्हणजे काल बोललो.
<clears throat> हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
तर मराठी भाषा शिकताना त्या विद्यार्थ्याला ही सगळी रूपं लक्षात ठेवायला लागतात. मुलगा असेल तर बोलत तो म्हणायला पाहिजे, मुलगी असेल तर बोलत ते म्हणायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
पास्ट टेन्समध्ये बोललो होईल, बोलले होईल, फ्युचर टेन्समध्ये बोलले बोलीन असं होईल.
हां, हां. हं.
तसं चिनी नाही, फक्त शो हा एक शब्द लक्षात ठेवला की झालं.
हं, हं.
आज बोललो, आज बोलणे, उद्या बोलणे, परवा बोलणे, आत्ता बोलणे, मी बोलत आहे, असं ते खूप सोपं आहे.
हं. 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 <chuckles> सगळं एकच आहे.
त्यामुळे शब्द लक्षात ठेवायला लागतात फक्त, क्रियापदाची रूपही भानगड नाही.
हां, हां. अच्छा. मग आता हे तुम्ही जे व्हिडिओ केले आहात ते वेबसाईटवर आहेत तुमच्या उपलब्ध? की कसे आहे?
ते आता मी सध्या युट्यूबवरती सुरू केलेत, मी गंमत चिनी भाषेची मराठीतून.
अच्छा, मग आम्ही लिंक आपण टाकूया डिस्क्रिप्शनमध्ये नक्की प्रेक्षकांसाठी.
नक्की हा, तर त्या माझ्या युट्यूब चॅनलवरती ही त्याची प्लेलिस्ट नवीन तयार केली आहे, मराठीतून चिनी भाषा शिकवणं, कौशिक लेले असं नाव आहे.
अच्छा, अच्छा. काय YouTube चॅनलचं नाव आहे? अच्छा, मी आधी डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकूयाच नक्की.
हा, कौशिक. नक्की.
तर आता हे भाषा तुम्ही शिकवताच आहात, पण त्याबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मराठीतल्या महत्त्वाच्या पुस्तकांबद्दल ओळख करून देता लोकांना आणि त्याचा तुमचा ब्लॉग आहे खास.
हो
तर त्याचे एक साधारण मला वाटतं 300 पुस्तकांवरती तुम्ही आतापर्यंत लिहिलं आहात ना?
हो, 327 पुस्तकांचं. हो,
तर मग ते कसं काय सुरू झालं आणि त्याचं काय वेगळं?
हे वाचनाची आवड मला लहानपणापासून आहे. मी शाळेत असल्यापासून माझ्या आजीला वाचनाची आवड असल्यामुळे लायब्ररी हा प्रकार कायम घरी होता, की लायब्ररीत जायचं, पुस्तकं आणायची, बदलायची, वाचायची.
हां. हो. हां.
त्यामुळे ते वाचन चालू होतं.
हं.
मग 5-6 वर्षापूर्वी मला असं वाटलं की आपण इतकी पुस्तकं वाचतोय, पण बऱ्याच वेळा असं होतं की पुस्तक वाचून झाल्यावरती त्याचा साधारण गाभा लक्षात राहतो, पण अजून एक वर्षभरात विचारलं आपल्याला कोणी की काय होतं त्या पुस्तकामध्ये, तर आपल्याला चटकन आठवत नाही किंवा त्यातले महत्त्वाचे मुद्दे आठवत नाहीत.
हो. हं, हं, हं. हो, हो.
तर मला असं वाटलं की ठीक आहे, आपण नोट्स काढायला सुरुवात करू. मग जसं मराठीच्या ब्लॉगसाठी झालं ते असंच की मग फक्त ते नोट्स काढायच्या ऐवजी तर ते जर लोकांना सांगितलं तर लोकांना पण कळेल की त्या पुस्तकामध्ये काय आहे, की ते पुस्तक वाचल्यावरती मला काय वाटलं, आवडलं का नाही आवडलं, लोकांनी वाचावं असं वाटलं, लोकांना वाचावं असं वाटेल का नाही.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
तर म्हणून मी ते सुरुवातीला ब्लॉग स्वरूपात सुरुवात केलं की पुस्तक मी वाचल्यावरती त्या पुस्तकाची साधारण माहिती द्यायची. आणि मग मला ते आवडायला लागलं की ठीक आहे, त्या पुस्तक वाचल्यानंतर ते लिहिताना आपण एकदा परत त्या पुस्तकाचा विचार करतो आणि ते थोडंसं पक्कं होतं.
कनेक्ट होतो. हां. हं.
आणि मी ते 7 वर्षापूर्वी त्याचा सुरुवात केली मी त्याचे एक ब्लॉग म्हणून.
हां.
आणि मग ते पुस्तक वाचत गेलो की त्याच्यावर मी लिहिणं सुरू झालं.
लिहित जाता.
आणि मग मग ते फेसबुकवर मी शेअर करायचो की हे पुस्तक वाचलं मी, त्याचं हे लिहिलेलं मी परीक्षण असं आहे.
अच्छा. होय. हां, हां.
आणि ते लोकांना पण आवडायला लागलं. मग तो अजून त्याचा उत्साह वाढला आणि मी पुढे कंटिन्यू करत गेलो.
हं. हां.
आता त्याची 327 पुस्तकं झालेली आहेत आणि लोकांना ते परीक्षणं खूप आवडतात.
अरे वा, ग्रेट. <chuckles>
त्यामुळे आता काही वेळा लेखक असतील किंवा प्रकाशक असतील तेही अप्रोच होतात आणि सांगतात की हे आमचं नवीन पुस्तक आलं आहे, तुम्ही वाचून बघा, तुमचा अभिप्राय कळवा.
हां, अप्रोच होता तुम्हाला. हां.
काही जण स्वतःहून पुस्तक पाठवतात आणि की तुम्ही वाचा, जो काय तुमचा प्रामाणिक अभिप्राय असेल तो नक्की सांगा, आवडलं नाही आवडलं जे असेल ते, पण आम्हाला तुमचं मत ऐकायला आवडेल असं म्हणतात.
अच्छा. होय. हो, हो.
ते बघून खूप आनंद वाटतो.
हां, हां. बरोबर. आता भाषा शिकवताच आहात, साहित्याशी कनेक्टेड आहात, साहित्य लोकांपर्यंत पोहोचवताय. त्याच्यामध्ये अजून मला आत्ताच्या स्थितीत असं विचारायचं आहे की तुम्ही आता IT क्षेत्रामध्ये आहात आणि AIनी आता खूप क्रांती येणार आहे वगैरे असं आपण म्हणतोय, आणि त्यात आता आपल्याकडे जी जेन झी आहे तर त्यांची पण भाषा अगदीच बदलली आहे.
हम्म.
म्हणजे ते अगदी त्या इमोजीच्या भाषेत बोलतात किंवा शॉर्टमध्ये बोलतात.
बरोबर.
तर एक फ्युचरिस्टिक म्हणजे लँग्वेजचा तुम्हाला एक फ्युचरिस्टिक अप्रोच म्हणून मी तुम्हाला असं विचारेन की ही भाषा आपली कशी बदलत जाईल पुढच्या काळात असं तुम्हाला वाटतं? म्हणजे आता तरुण पिढीची भाषा बघितली तर, म्हणजे नवीन लहान मुलांची आत्ताच्या, तर काय होईल त्याच्यात नक्की?
हो. हा, म्हणजे भाषा बदलणं हा तर कायमचा प्रवास आहे कुठल्याही भाषेचा. म्हणजे ज्ञानेश्वरांच्या वेळची भाषा, शिवाजी महाराजांच्या वेळची भाषा, आजची भाषा ही वेगळी वेगळी आहे.
हो, हो. हो. हो, हो.
आणि कदाचित अजून 100 वर्षांनी किंवा आता ज्या पद्धतीने तंत्रज्ञान वेगाने जात आहे, पुढे जात आहे, कदाचित 20 वर्षानंतरची भाषा पण खूप वेगळी असू शकते.
हो.
म्हणजे ते आपण स्वीकारलं पाहिजे की भाषा बदलणार आहे.
पण ती नजाकत निघून जाईल का त्या भाषेतली शॉर्ट करताना किंवा थोडंसंच हे करताना त्याच्यात काही?
हा, तो फरक पडेल किंवा कदाचित अभिव्यक्तीच पूर्णपणे वेगळी होणार आहे, जे आतापर्यंत आपण असा कधी विचार केला नव्हता.
हं, हं.
म्हणजे तुम्ही इमोजीचा उल्लेख केलात की जसं चिनीमध्ये चित्रलिपी आहे, आपल्या भाषेत चित्रलिपी नाहीये.
हं, हं. हं. होय. हां. अच्छा.
कदाचित आपण चित्रलिपीत बोलायला लागू का काय थोड्या वर्षांनी, असं होऊ शकतं की हा म्हणजे आपण इमोजी टाकल्यात आणि मध्ये मध्येच फक्त शब्द टाकलेत.
हां, हां. होऊ शकतंय. शब्द टाकलेत. हां, हां.
की जसं जॅपनीज लोक ते 3 लिपींचा वापर करतात, त्यांची कांजी जी चिनीची चित्रलिपी आहे ती आणि हिरागाना कातागाना अशा 2-3 लिपी वापरून त्यांचं पूर्ण वाक्य लिहितात.
अच्छा. हं, हं, हं. हं.
तर कदाचित काही वर्षांनी आपणही असं करायला लागू की इमोजी लिहायचं, म्हणजे तो शब्दाच्या इमोजी, मग नंतर 1-2 शब्द, परत इमोजी, असं कदाचित होईल, कदाचित असू शकेल.
हं. हं. म्हणजे ही येत्या काळातली भाषेतली कदाचित असं होऊ शकतोय बदल हा. अच्छा.
पण AIचा तुम्ही म्हणलात तसं की म्हणजे भाषा शिकण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की त्याचा फायदाच होईल लोकांना.
हां. हं, हं.
कारण आता ज्या पद्धतीने AI तंत्रज्ञान डेव्हलप होत आहे की ते इंटरॅक्टिव्ह जास्तीत जास्त होत आहे, की ChatGPT मध्ये आपण त्या चॅट करू शकतो त्याच्याशी, किंवा आपण अलेक्सा वगैरे, हा अलेक्सा बरोबर वगैरे लोक बोलतात, किंवा अजूनही कुठली तरी गुगलची कोणाची ॲड बघितली होती की त्यात तुम्ही गप्पा मारा त्या AI टूलशी असं तरी सांगतात.
हं, हं. हो, हो. हो. चुकलं तर तो सांगतो थांबवून आपल्याला की चुकलंय. हो, हो. हं, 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 हं.
तर आता जेव्हा आपण कुठलीही भाषा शिकतो तेव्हा विद्यार्थ्याला असं वाटत असतं की मला सराव जर मी जास्त केला तर मला ती भाषा लवकर कळेल.
हो, तर येणार. बरोबर.
आता प्रत्येक वेळी सरावासाठी दुसरा माणूस तिथे उपलब्ध असेलच असं नाही, किंवा त्या माणसाला ते संकल्पना एक्सप्लेन करून सांगता येतील असं नाही.
हो. हं.
मी कसं होतं की आता जे माझे परदेशी विद्यार्थी आहेत, ज्यांचे नवरा किंवा बायको मराठी आहेत, त्यांना मी विचारतो तुम्हाला माझी गरज काय पडली किंवा माझ्या वेबसाईटची गरज काय पडली, कारण तुमचा जोडीदारच मराठी आहे, 24/7 तुम्हाला सपोर्ट अवेलेबल आहे, तुम्हाला दुसरा माणूस काय?
हम्म. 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 हो. सांगतील. हां.
तर त्यांचं असं होतं की तो आम्हाला तयार वाक्य सांगू शकतो की आम्ही मराठीत असं बोलतो, पण असं का बोलायचं हे तो आम्हाला सांगू शकत नाही, मग ते आम्हाला कळत नाही, मग ते फक्त पाठांतर होतं.
हां. हां. बरोबर आहे. हां, हां. हम्म.
तर आता AIच्या टूलमध्ये मला असं वाटतं की जसा AI assistant असेल, ज्याच्याशी तुम्ही मराठी समजा तुम्ही शिकताय, तर AI असिस्टंटशी तुम्ही गप्पा मारा, तो तुमच्या टॉपिकवरती तुम्हाला उत्तरं देईल, तुमच्याशी इंटरॅक्शन करेल, तुमचं चुकलं तर सांगेल.
हम्म. बरोबर आहे.
आपण त्याला विचारलं हे माझं वाक्य बरोबर नाही का, बरोबर नाही, तुम्हाला संकल्पना पण सांगेल.
हम्म. हम्म. हम्म.
हे तुम्हाला तिथे प्रत्यक्ष माणूस असण्याची कदाचित गरज लागणार नाही, तुम्ही सरावासाठी तो खूप फायदा होईल असं मला वाटतं.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
AIचा
भविष्यात भाषेसाठी फायदाच होणार आहे AIचा असं वाटतंय.
फायदा होईलच नक्की.
अच्छा, म्हणजे कसं होतंय की आपल्याला असं आतापर्यंत वाटत होतं की इंग्लिश जगावर राज्य करणार आहे किंवा असं होणार आहे, पण आता AI मुळे आपल्या प्रादेशिक भाषांनाही त्याच्यामुळे चालना मिळेल, कारण त्याच्यामध्ये म्हणजे तसं काही रिसर्च सुरू आहे का म्हणजे?
बरोबर. मग AI बहुतेक प्रादेशिक भाषांमध्ये पण आता चांगलं डेव्हलप होत आहे आणि इंटरनॅशनलायझेशन आणि ग्लोबलायझेशन जे आहे त्याच्यामध्ये ज्या सगळ्या परदेशी कंपन्या त्या सगळ्या महत्वाच्या भाषांमध्ये ते तंत्रज्ञान आणायचा प्रयत्न करत असतातच.
हम्म. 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 प्रयत्न करतात.
कारण ते पेनिट्रेशन जरी इंग्लिशमध्ये मेन असलं, सगळ्या लोकांना समजत असली भाषा, तरी जितकं आपल्या भाषेमध्ये आपल्याला समजतं तितकं ते इंग्लिशमध्ये सगळ्यांना समजेल असं नाही.
हां, हां. हो. हम्म. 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 हम्म.
सो फॉर that penetration जर त्यांनी लवकर लवकर ते भारतीय भाषांमध्ये तंत्रज्ञान आणलं, ते आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्यामध्ये सगळ्या कंपन्या इन्व्हेस्टमेंट नक्की करतायत लोकलायझेशनसाठी.
हम्म. हम्म. हां, तर अनेक जण असं म्हणतात की आपली मराठी भाषा शिकणं कठीण आहे. म्हणजे एक तर ती त्रिस्तरीय आपली लिपी आहे, जी देवनागरी लिपी आहे ती, आणि दुसरं म्हणजे काही शब्दांचे उच्चार म्हणजे अजूनही हिंदी भाषिक लोकांना ड, ण असं म्हणता येत नाही पटकन, किंवा ळ म्हणता येत नाही, किंवा च आणि ज आहे तर त्यातला जो फरक असतो, च कधी म्हणायचा, च कधी म्हणायचा, हे तुम्ही लोकांना कसं समजावून देता शिकवत असताना?
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणजे तो आपल्या भाषेतला एक अडथळा वाटतो का तुम्हाला?
मी काय केलंय की
कारण म्हणजे त्याला च आणि च लिहिलेला असेल ना, तर वाचताना कळणार नाही याला च म्हणायचे की च म्हणायचं नवीन माणसाला.
हा कळणार नाही. बरोबर. बरोबर.
तर ते कसं सांगता?
तो अडथळा आहे नक्कीच. म्हणजे पण आपली भाषा म्हणजे रोमनच्या तुलनेत आपली भाषा लिपी ही बरीच चांगली आहे की आपण उच्चाराधारित आहे सगळं.
हम्म हम्म. अच्छा.
त्यामुळे या छोट्याच गोष्टी आहेत जिथे च आणि च, म्हणजे च छ ज ज च्या ऐवजी च छ ज ज, ही एकच साधारण गोष्ट अशी जिथे त्यांचं गोंधळ होऊ शकतो की च म्हणायचं का च म्हणायचं.
हो हो. हां. हम्म हम्म. हम्म
तर माझ्या वेबसाईटवरती मी काय केलंय की जे सगळे मराठीतले शब्द किंवा वाक्य आहे त्या सगळ्यांचं रोमनायझेशन पण दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
रोमन लिपीमध्ये सगळी वाक्याच्या वाक्य दिलेली आहे.
होय. हां.
म्हणजे मी कौशिक आहे तर MIKAUSHIKAHE.
हां. हां.
म्हणजे सुरुवातीला त्यांना लगेच देवनागरी शिकणं कदाचित जमणार नाही, तर ते पहिल्यांदा रोमन वापरून ते उच्चार समजून घेऊ शकतील.
हो. हां हां. बरोबर आहे.
आणि माझ्या वेबसाईटच्या सुरुवातीला मी एक्सप्लेन केलं की स्मॉल एम मी कशासाठी वापरला आहे, कॅपिटल एम कशासाठी वापरला आहे, स्मॉल एन कशासाठी, म्हणजे न साठी आहे का ण साठी आहे का अनुस्वारासाठी आहे, जेणेकरून ते त्या टेक्निकने शिकू शकतील.
हां. अच्छा. हां. बरोबर.
आणि या सगळ्या वेबसाईटमधले जे काही धडे आहेत त्या सगळ्याचे करस्पॉन्डिंग मी YouTube video बनवलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळी ती वाक्य ऐकता येतील.
हं, हं. अच्छा, मस्त. अच्छा, हां.
हां, त्यामुळे ते रोमनमधनं आधी समजून घेऊ शकतात उच्चार, आणि YouTubeवरचे व्हिडिओ ऐकून पण पुन्हा एकदा ते एक नेटिव्ह माणूस कसा बोलेल ते समजून घेऊ शकतात.
हां, हां. बरोबर. हो.
आणि जेव्हा जेव्हा ते परत परत ऐकतील तेव्हा त्याचा उच्चार त्यांचा पक्का होईल.
हं, हां.
आणि त्यांना मी सुरुवातीला तेच सांगतो की तुम्ही उच्चाराकडे सुरुवातीला एकदम त्याचा बाऊ करू नका, तुम्ही शिकायला सुरुवात करा.
हं, हं.
कारण लोक जेव्हा तुम्ही कोणाशी बोलणार आहात तेव्हा व्यक्तीला माहिती आहे की ही परदेशी व्यक्ती आहे, ती शिकते, त्यामुळे तो नक्कीच समजून घेणार आहे आणि उलट त्याला आनंद होणार आहे तुम्हाला मदत करण्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे उच्चारांचा सुरुवातीला बाऊ करू नका. तुम्ही जितकं तुम्ही बोलाल, जितकं ऐकाल तसे तुमचे हळूहळू उच्चार सुधारत जातील.
हं. बरोबर आहे. आणि किती मोठं महत्वाचं टूल तुम्ही दिला आहात उपलब्ध करून, कारण की कोणताही माणूस आला की त्याला पहिलं त्या लिपीशी झगडावं लागणार नाहीये.
बरोबर.
त्याला पहिल्यांदा ते उच्चार करणार आहेत, कानावर पडणार आहे भाषा आणि मग तो हळूहळू लिपी पण शिकेल, ती आवड निर्माण झाली की.
हम्म. बरोबर. अरे नाही.
हे खूप महत्वाचं आहे. तर अजून तुमचं मग भविष्यामध्ये काय, आता 12 वर्ष तर तुम्ही करताच आहात काम, चायनीज भाषा नवीन आता सुरू केली आहे तुम्ही, तर अजून काय पुढच्या ह्याच्यात उपक्रम आहेत भाषेविषयक तुमचे?
हो. भाषेमध्ये चिनी भाषेचा अजून डेव्हलप करायचं आहे मला, कारण सध्या ते मी पण एकीकडे शिकतोय.
होय, हां. हो.
म्हणजे जसं माझी हे वाढेल, त्यातली प्रोफिशियन्सी वाढेल, तसं तसं ते व्हिडिओ पण अजून चांगले होतील.
हो. हां.
त्यातले माझे स्वतःचे उच्चार मला त्याचे सुधारायचे आहेत, कारण जसं मी त्यांना शिकवतोय तसं माझं एक मी शिकतोय चिनी भाषा, माझे उच्चार अजून तितके परफेक्ट नाही आहेत, तर ते मला अजून परफेक्ट करायचे आहेत आणि ते चांगले करायचे आहेत.
हां. हो, हो. हां. हं. हं.
आणि बघूया भविष्यात अजून कुठली नवीन भाषा शिकावीशी वाटली तर ती शिकणं आणि ती शिकवणं, तो उपक्रम घेता येईल.
बरोबर आहे. हां, हां. बरोबर.
किंवा भाषांतरा, म्हणजे आता इतक्या भाषा शिकतो त्यामुळे साहजिकच डोक्यात येतं की हे मराठीतलं चांगलं वाटलं ते मला तमिळमध्ये करता येईल का, किंवा हे तमिळमधलं चांगलं वाटलं तर हे मराठीत करता येईल का.
हो, हो. हं, हं. हं. हं, हं.
तर तसा मी एक सध्या उपक्रम करतोय की तमिळ गाणी आणि त्यांचे अर्थ मराठीत.
होय, अच्छा.
म्हणजे
एखादं फेमस गाणं सांगाल ना?
हा, म्हणजे आता आपण हे केलंय की रोजा पिक्चर आहे किंवा बॉम्बे पिक्चर आहे, तर ते मूळ तमिळ हे होते, पिक्चर होते.
हां. हो, हो, हो. हो, हो.
तर त्याची गाणी भरपूर पॉप्युलर झाली होती आणि नंतर ती हिंदीमध्ये पण आल्यावरती पॉप्युलर झाली होती.
हो, हो. हो.
तर हा, तर मी तेच काय केले सध्या ती तमिळ गाणी मराठीमध्ये, की ते तमिळ लिपीमधलं गाणं देतो पूर्ण मी, त्या तमिळ शब्दांचे उच्चार देवनागरी लिपीमध्ये देतो.
मग तुम्ही ते ओरिजिनल तमिळ गाणं घेतलंय. हां. येस, हां. अच्छा.
हा, म्हणजे समजा ते कुठलं गाणं असेल की रोजा असेल तर मग मराठीत आ र र रोजा असं, जेणेकरून तुम्हाला तमिळ गाणं जसं तसं म्हणता येईल असं.
हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा, हां.
आणि नंतर त्या सगळ्या वाक्यांचे अर्थ मराठीत दिले, शब्दशः अर्थ, जेणेकरून तुम्ही ते जेव्हा तमिळ गाणं म्हणाल तेव्हा तुम्हाला ते कळेल की हे गाणं त्याचा शब्दांचा, हा त्या शब्द अर्थ काय त्याचा.
अच्छा. त्यांना तिथे काय म्हणायचंय नक्की मूळ भाषेत?
त्याची पण मला वाटतं आता एक 30 एक गाणी झालेली आहेत की तमिळ गाणी त्यांचे अर्थ मराठीमध्ये.
अच्छा. ओके.
तसंच 2-3 भाषांमधला दुवा होऊन इकडच्या भाषेतलं चांगलं तिकडे, तिकडचं इकडे काय करता येईल.
खरंच छान आहे. म्हणजे ही भाषा म्हणजे फक्त भाषा नाही तर कल्चरल एक्सचेंज पण करताय तुम्ही.
बरोबर.
आणि ते फक्त परदेशी भाषा असं नाही तर भारतीय भाषा, परदेशी भाषा असं सगळं एकत्र घेऊन तुम्ही भाषा एक पुढे घेऊन जाताय सगळ्याच.
बरोबर.
तर तुम्हाला अजून काय सांगायचं प्रेक्षकांना या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की भाषा शिकण्यात मला तर खूप मजा येते. तुम्ही सुद्धा नक्की भाषा शिका, वेगळ्या वेगळ्या भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपली जी भाषा असेल त्यापेक्षा कुठली तरी वेगळी भाषा शिकायचा प्रयत्न करा.
हम्म, हम्म.
त्यातनं तुमच्या मेंदूला एक चांगला खुराक मिळेल. असं म्हणतात की जो मनुष्य भाषा शिकतो त्याच्या मेंदूला जास्त चालना मिळते, त्याचा मेंदू जास्त तरतरीत राहतो.
हम्म. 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 हम्म, हम्म.
तर त्या दृष्टीने त्याचा एक वैज्ञानिक फायदाही आहे.
हम्म.
जर तुमच्या कामाच्या निमित्ताने जर तुम्ही कुठल्या परदेशी फर्मशी, परदेशी कंपनीशी निगडीत असाल तर त्या कंपनीची जी मूळ भाषा असेल ती शिकायचा प्रयत्न करा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कदाचित तिथले जे लोक असतील त्यांच्याशी जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा अजून एक काय म्हणतो आपण क्लोज रिलेशनशिप तयार होईल, बॉन्ड तयार होतो.
बरोबर, एक बॉन्ड होतो, काम करताना सुलभ होतं.
हा, त्यामुळे तो एक फायदा आहे.
हा.
त्यामुळे भाषा शिका आणि वाचन, की जसं मला वाचनाची आवड आहे, म्हणजे जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपण जे अनुभव कधी घेऊ शकणार नाही असे अनुभव आपण वाचनातनं घर बसल्या घेऊ शकतो आणि आपलं क्षितिज खूप विस्तारतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे शक्य होईल त्या लोकांनी पुस्तकं वाचा, ऑनलाईन वाचा, ई बुक वाचा, पण तुम्ही वाचा, तुमच्या घरच्या मंडळींनाही वाचायला सांगा आणि इतरांनाही वाचनासाठी नक्की प्रोत्साहन द्या.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. आणि विशेष म्हणजे तुम्ही असं सांगाल का की म्हणजे भाषा तुम्ही बहुभाषिक झाला आहात, अनेक लोकांना आवडतं अनेक भाषांमध्ये बोलायला, शिकायला पण आवडेल, पण कोणती तरी एक मूळ भाषा म्हणजे ती तुमची मातृभाषा असेल किंवा इंग्लिश असेल, ती एक पक्की असेल तरच आपण अन्य भाषा शिकू शकतो तेवढ्याच ह्याने सामर्थ्याने.
हा, म्हणजे जर तुमची एखादी मातृभाषा म्हणा किंवा इंग्लिश कुठली भाषा जर पक्की असेल हा, तर ते नक्कीच तुम्हाला सहज होतं.
हा, कोणती एक भाषा मूळ पक्की पाहिजे. हा, नवीन भाषा शिकायला. हा.
कारण हा ते जे ग्रॅमॅटिकल कन्सेप्ट आहे ते तुम्हाला नीट कळलेले आहे.
हो, हो.
त्यामुळे जेव्हा तुमचे शिक्षक काही तुम्हाला सांगतील तेव्हा तुम्हाला ते लगेच रिलेट करता येतं, तुमचा गोंधळ कमी होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे एक भाषा पक्की असणं हा नक्कीच पाया मजबूत आहे.
हम्म, हम्म, हम्म. कौशिक, वेबसाईटवर येऊन तर तुमच्याकडे भाषा शिकतातच लोक, त्यासाठी तुम्ही इतका तो तगडा प्लॅटफॉर्म केलात की लोक तिथलं सगळे मॉड्यूल वाचून आपली आपली भाषा शिकू शकणार आहेत. पण तरी भाषा आहे म्हणजे ती नुसती टेक्निकली अशी शिकून होत नाही. तर मग हे लोक तुम्हाला कसं अप्रोच होतात की तुम्ही काही आठवड्यातला एखादा वेळ ठेवता त्यांच्यासाठी की ज्यांना तुमच्याशी बोलून पुन्हा काही गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर?
तर परदेशी विद्यार्थ्यांना त्या तुलनेत थोडी जास्त मदत लागते, कारण त्यांच्यासाठी भाषा वेगळी, संस्कृती वेगळी, उच्चार पण पूर्णपणे वेगळे.
हो. हो.
तर सध्या मी असं करतोय, जे माझे परदेशी विद्यार्थी आहेत त्यांच्याबरोबर मी आठवड्यातून एकदा एक तास दीड तासभर भेटून आम्ही प्रॅक्टिस सेशन असतं की ते हा ऑनलाईन सेशन की गुगल मीटद्वारे आम्ही भेटतो आणि एक तासभर आम्ही एकमेकांशी गप्पा मारतो.
अच्छा. हां. ऑनलाईन असेल. हां. हां. अच्छा.
मग कुठला तरी एखादा विषय घेतो आणि त्यावर त्यांना सांगतो की तुम्ही छोटी छोटी वाक्य बनवायचा प्रयत्न करा, किंवा मग मी काहीतरी बोलतो हे तुम्ही ऐका, हे तुम्हाला समजतंय का, किंवा अगदी साधं आपलं जे चिंटू कार्टून आहे त्याच्यामध्ये अगदी छोटी छोटी वाक्य असतात आणि रोजच्या जगण्यातली वाक्य असतात ती.
हम्म, हम्म. अच्छा. हां. हो. <laughs> हो.
तर मग चिंटू सारखी छोटी कार्टून्स म्हणा किंवा लहान मुलांच्या गोष्टी, असं काही पण एखादा मजकूर घ्यायचा आणि ठीक आहे ते तुम्ही वाचा, मग ते वाचताना त्यांचे उच्चार त्यांना सांगतो की हां इथे हे चुकलंय आणि मग त्याचा अर्थ, असं डिस्कशन करत असतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तेव्हा आठवड्यातून एकदा आम्ही भेटतो.
ओके. हां.
आणि तसंच ऑनलाईन टूल्स पण माझ्या वेबसाईटवरती आहेत, जेणेकरून जे आपण आधी म्हटलो की क्रियापदाची वेगवेगळी रूपं तयार होतात किंवा आपल्याकडे प्रत्येक शब्दाचं एक एक लिंग आहे, त्याचं अनेक वचन वेगळं होतं, सामान्य रूप वेगळं होतं.
हम्म. हं, हं. हो. हो. हो.
तर ते नेहमीच्या डिक्शनरीमध्ये आपल्याला ते सगळे डिटेल्स मिळत नाहीत, शब्दाचं लिंग वगैरे.
हं, हं. हं, हं.
तर माझ्या वेबसाईटवरती त्याच्यासाठी टूल्स पण तयार केले की वर्ब चे फॉर्म्सची एक टूल आहे किंवा शब्दांचे हे सगळे डिटेल्स देणारे पण टूल्स आहेत की त्यातनंही त्यांना फायदा होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे विद्यार्थ्यांसाठी मी आठवड्यातून एकदा 1.5 तास आम्ही गप्पा मारतो. नक्की.
अच्छा, म्हणजे तुम्ही इंटरॅक्टिव्ह पण उपलब्ध असता लोकांसाठी आणि तुमच्या कामातून वेळ काढून तुम्ही हा शनिवारचा वेळ ठेवता त्यांच्यासाठी.
नक्की. हो. येस. हो.
<laughs> तर हे विशेष आहे. तर तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात, खूप माहिती सांगितलीत. प्रेक्षक हो, आपण या वेबसाईटला नक्की भेट द्या. मराठी तर तिथे शिकता येणारच आहे. म्हणजे परत तुम्हाला मराठी भाषिक असून देखील मराठी समजून घ्यायची असेल आपलीच भाषा तरी देखील तुम्ही वेबसाईटला भेट देऊ शकता. गुजराती, तमिळ या भाषा तर तिकडे उपलब्ध आहेतच आणि आता चायनीजही इंट्रोड्यूस झालेली आहे आणि आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे हिब्रू देखील तिकडे शिकता येणार आहे. ज्यांना ज्यांना बहुभाषिक व्हायचं आहे त्यांनी कौशिकच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. MMC news नेटवर्कला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.